Lacunar infarcts. Infarct म्हणजे मेंदूला होणारा रक्तपुरवठा कमी असणं. लॅक्युनर इन्फार्क्ट म्हणजे मेंदूतल्या अगदी लहान ज्या रक्तवाहिन्या असतात तर त्यामध्ये ज्यावेळी रक्तपुरवठा ब्लॉक केला होतो तर त्यावेळी मेंदूच्या खूप कमी भागामध्ये रक्तपुरवठा पोहोचत नाही आणि त्यामुळं अगदी काही किरकोळ लक्षणं होतात. म्हणजे जसं चेहरा वाकडं होणं किंवा हातापायाची ताकद काही प्रमाणामध्ये कमी होणं किंवा मनाचा गोंधळ होणं, तर असे जे त्रास असतात तर हे लॅक्युनर इन्फार्क्टमुळे होऊ शकतात. ह्या इन्फार्क्टना जर वेळेत ट्रीटमेंट योग्य प्रमाणात दिली तर असे इन्फार्क्ट हे मेजर स्ट्रोकमध्ये परावर्तित होत नाही. त्यामुळे लॅक्युनर इन्फार्क्टची जर लक्षणं तुमच्या रुग्णामध्ये जाणवत असतील तर तुम्ही लवकरात लवकर न्यूरोलॉजिस्ट किंवा न्यूरोसर्जनकडे जाणं आवश्यक आहे.